मंडळी, मी रोशनी रुपेश कडामकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज मी तुम्हाला एक आमच्या घरच्या एका सदस्यासोबत मी भेटवते. हा, तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. तर बघा, मी दाखवते तुम्हाला. हा मंडळी, आता ती येईल हा. या ड्रेसिंगच्या खालीच राहते ती. बघा, पोळी टाकली म्हणजे येते ती. हा, हे बघा, हे बघा, हे बघा, आली आमची. हिचं नाव की नाही मंडळी, मी शुभी ठेवलं आहे. रोज येते ना आपली पोळी घेऊन त्या ड्रेसिंगच्या खाली चालली जाते. <laughs> बघा मंडळी, हा आम्ही रोज डेली तिला ती पोळी देतो. हा, तिचं नाव की नाही मी शुभी ठेवलं आहे. आता ती काय पोळी खतम होतपर्यंत.
अजून मीना खुशी. मीना खुशी.
तू काय नाही नाव ठेवलं आहे?
खुशी.
खुशी.
हा.
अरे वा वा रे.
अरे कायच्या उद्या बोलता?
आणि तू काय नाव ठेवलं आहे तिचं?
काय कोणाच्या?
तू तिचं नाव काय ठेवलं आहे?
शुभी. शुभिका. सुविका.
आ, सुविका.
सुविका. स्विका. शुभी.
बघा मंडळी, ती की नाही इथे ड्रेसिंगच्याच की नाही खाली राहते मंडळी.
शिदू. शिती.
रोज डेली येते ती आणि आणि इथेच राहते इथे.
शित्रू. काय नाव ठेवलं का? खुशी.
शुभी, शुभी काय?
खुशी. मी खुशी. मी ना खुशी नाव ठेवलं.
हा, हे बघा माझी पोरगी कशी पाहते लेकरं आमचे.
हे जवळ नाही.
जवळ नाही, ए राणा, जवळ नाही जाऊ बेटा, जवळ नाही जाऊ.
काय मामा?
सिया, ये बेटा.
अंधेरीमध्ये काय आहे?
शुभी आहे, शुभी. तू बघितलीच नाही तिला?
बाहेर निघली का?
आ काय
बाहेर कधी निघली? इकडे.
ती बघा, तिला बघण्याच्या याच्यामध्ये ती येईल हा, तेव्हा बघशील हा. तर मंडळी, तुम्हाला आमची शुभी कशी वाटली? माझ्या इथे ती डेली म्हणजे डेलीच येते रोज, म्हणजे इथेच राहते ती. आणि तिला मी रोज पोळी देतोय, मी किंवा त्याचे रिदानचे पप्पा किंवा रिदान, आम्ही तिघही जण तिला की नाही पोळी देतो. तर तिला बरोबर माहीत आहे की इथे बरोबर तिची पोळी राहते आणि ती बरोबर आपली येते तिथे आणि आपली पोळी बरोबर आतमध्ये घेऊन जाते. <laughs> तर तुम्हाला आमचा हा नवीन सदस्य कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे जे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.